शिक्षणाबरोबरच गुणवत्तेला आकार देणारी शाळा म्हणजे आदर्श विद्यालय बनसारोळा. सुंदर आणि प्रशस्त इमारत, सर्व वर्ग खोल्या शैक्षणिक साहित्याने सुसज्ज, डिजिटल साहित्याचा वापर करून विशेष असे मार्गदर्शन केले जाते. निराधार विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य दिले जाते. अनुभवी तज्ज्ञ आणि तंत्रस्नेही शिक्षक वृंद. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची दररोज तासिका घेऊन तयारी केली जाते. दररोज शालेय पोषण आहार, आकर्षक बागबगीचा, मोफत पाठ्यपुस्तके, ई लर्निंगची सोय, सुसज्ज संगणक कक्ष, भव्य सांस्कृतिक कार्यक्रम, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या स्पर्धांचे आयोजन केले जाते. नवीन विद्यार्थ्यांसाठी मोफत गणवेश, दप्तर आणि शैक्षणिक साहित्य. खेळाचे भव्य मैदान, विविध क्रीडा स्पर्धा, त्यामधून राष्ट्रीय खेळाडू बनवणे, तसेच वर्षातून दोन वेळा आरोग्य तपासणी, परिसर भेट आणि शैक्षणिक सहलींचे आयोजन. गणित, विज्ञान, इंग्रजी इत्यादींच्या ज्यादा तासिका. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विशेष लक्ष. शासकीय एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला स्पर्धांचे आयोजन. विज्ञान प्रदर्शनासाठी खास मार्गदर्शन. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये वर्गखोल्या आणि शालेय परिसर. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक भेट आणि फोनवरून संपर्क. उज्ज्वल यशाची अखंड परंपरा कायम आणि सदैव एकच ध्यास, आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास. म्हणून आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा आदर्श विद्यालय बनसारोळा या ठिकाणी.